मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस मंत्रिमंडळातील माझे सहकारी शंभूराज देसाई विधानसभेचे नवनिर्वाचित सदस्य अमितजी गोरखे लक्ष्मणराव डोबळे राम गुंडेले मारुती वाडेकर मचिंद्र सट्टे सर्व माझे मातर समाजाचे उपस्थित असणारे सन्मान्य सदस्य इतर सर्व माझे वेगवेगळ्या समाजाचे उपस्थित असणारे बांधव भगिनी तसंच आमच्या शासनाचा उपस्थित असणार सर्व सचिव आयुक्त सगळ्या अधिकारी वर्ग कोटक बँकेचे वर्धाजन त्यांची समिती जमलेल्या बंधू भगिनीन माझ्या तरुण मित्रांनो पत्रकार मित्रांनो सुरुवातीला साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती आणि त्या निमित्तानं त्यांच्या समाज उद्धाराच्या जनप्रबोधनाच्या कार्याच आणि साहित्य क्षेत्रातल्या अतुलनीय योगदानाचं स्मरण करतो आणि त्यांना भिन्न प्रकारचं अभिवादन मी विशेषतः माझ्या मातारी समाजाचं कौतुक करतो आभार मानतो की या समाजाने लोकशाही अण्णाभाऊ साठे असतील आद्य क्रांतीवीर लघुजी वस्ता साळवे असतील यांच्यासारखी नररत्न ही आपल्या भारताला दिली हे आपल्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी दिली आणि लहूजी वस्ताद साळवे यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी जो जीवनभर संघर्ष केला तर अण्णाभाऊंनी महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी समाजाच्या उद्धारासाठी उत्तुंग अशा का प्रकारचं कार्य केलेलं कदापिती आपल्या आज आपण एकंदरीतच काम करत असताना वेगवेगळ्या प्रश्नाच्या बद्दलचा अभाव झाला त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला सगळ्यांना देण्यात आली लवजी वसदास साळवे यांच्या स्मारक कामाचं भूमिपूजन मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सर्व सहकार्यांनी मिळून पुण्याच्या संगमवाडी यांचे मार्च महिन्यामध्ये केलं साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या भव्य दिव्य स्मारक देखील आपल्या मुंबईच्या घाटकोपर येथील चिराग नगर येथे लवकरात लवकर उभं केलं जाईल अशी सुरुवातीला विचारांना साजेच आणि सर्वांचा प्रेरणा देईल त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो तो आपल्या सत्कार करून त्यांना शिष्यवृत्तीच्या धनादेशाचं वाटप आपण केलं आणि सगळे माझे विद्यार्थी विद्यार्थी ते ते तरुण खऱ्या अर्थानं लोकशाही अण्णाभाऊ साठ भाऊ अण्णाभाऊ साठ्यांचा सा वारसा हा पुढे चालवतील ज्यांना पुढच्या एकंदरीत वाटचालिचार करता मी शुभेच्छा देतो त्यांचंही अभिनंदन करतो परंतु एकंदरीत काम करत असताना आता काही लोकांनी इथं सांगितलं तर महायुतीचं सरकार मनापासून सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जातं शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा अण्णाभाऊ साठेंची क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंची पुणेश्वर कैन्यादी होळकरांची सगळ्यांची विचारधारा कसं आपल्याला घेऊन जाता येईल अशा प्रकारचा प्रयत्न सातत्याने आमचा सगळ्यांचा चाललेला असतो आणि हा प्रयत्न करत असताना काही जण आता इथं अनेक जण अनेक वर्ष राजकीय जीवनामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काम करत असणारे आता वेगळ्या व्यासपीठावर असलेले असे सगळे सहकारी अनेकांनी सरकार स्थापन केली आपल्या आपल्या पद्धतीनं कारभार केला परंतु कधी अशा प्रकारच्या गोष्टी झाल्या नव्हत्या ज्या या महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये झाल्या जे चांगलं झालं त्याला चांगलं म्हणायला शिकलं पाहिजे परंतु काही जण काहीतरी अशा पद्धतीनं फेक नेरेटिव्ह डेव्हलप करायचा तिथं लोकांच्या मध्ये सेट करायचा कुठ तरी बाबासाहेबांची घटनाच बदलणार आहे संविधानच बदलणार आहे हे आरक्षणच काढून टाकणार आहे मित्रांनो मी आज यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नावाचा जो ट्रस्ट आहे त्या माध्यमात या सभागृहात तुम्हाला सांगतो कुणी किती अशा प्रकारचा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला तर जोपर्यंत खरोखरी चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत कुणी संविधाना नाही लागणार नाही लागणार नाही लागणार परंतु आमचं खरच वाटलं नाही त्यांच खरं वाटलं त्यांनी तर कधी काय केलं कसं केलं हे सगळं समोर आहे आता देखील या निवडणुकीच्या निमित्तानं वेगवेगळ्या पद्धतीनं प्रचार होणार आरोप होणार प्रत्यार प्रत्यारोप प्रत्यार होणार प्रत्यार तुम्ही पहा एकनाथराव शिंदे ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस पासून तर ज्या काही गोष्टी आपण कृतीमध्ये आणण्याचा प्रयत्न केला आहे आणि या कृतीमध्ये आणत असताना नुसते आपण त्या ठिकाणी घोषणा करत नाही आता मध्ये अर्थसंकल्पामध्ये आम्ही पाच सहा अतिशय महत्वाच्या घोषणा केल्या आणि नुसत्या घोषणा केल्या नाही बजेटमध्ये तरतूद केली पुरवणी तरतूद केली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आज सगळ्या महिलांच्या मध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे सगळ्या जाती धर्मातल्या महिला त्याच्यामध्ये आपण अंतर्भूत केलेले आहे अडीच लाखाच्या आतमध्ये त्यांचं उत्पन्न असलं पाहिजे गरीबातल्या गरीब महिलेला एक आधार द्यायचा एक मदत करायची ही त्याच्या पाठीमागची भावना परंतु त्याच्यातच सांगायला सुरुवात केली वित्त विभागाचा विरोध आहे अरे वित्त विभागाचा मंत्री मी पुढे विरोध केला काही अलीकडे चादरवालेला सॅल्युट केला म्हणजे आम्हाला माहिती नसतं देवेंद्रजी माहिती नसतं आणि आम्ही बातमी बघतो अरे देवेंद्रजी केलं अरे अजित पवार असं केलं अरे काय बातम्या बातम्या द्या ना तुम्हाला तो अधिकार आहे त्याच्याबद्दल आपुलकी जीवाळ आहे परंतु आम्हा लोकांच्या बद्दल गैरसमज निर्माण करण्याचा अधिकार तुम्हाला दिला कोणी हे कसं काय चाललंय आणि याच बाबतीमध्ये आम्ही नंतर ट्विट केलं आणि सांगितलं की बाबा पंचवीस हजार कोटीची तरतूद परवा पुरवणी मागणी केली आणि त्याच्या था आधी दहा हजार कोटी पस्तीस हजार था कोटी म्हणल्यावर शेचाळीस हजार था कोटी रुपये वर्षाला खर्च येणार पस्तीसच हजार था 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 केलं अरे म्हणत शाळे एप्रिल मे जून महिना गेलाय तीन महिने वर्षातले आर्थिक संपले आर्थिक वर्षात राहिलेत नऊ महिने नऊ महिने ना पस्तीस हजार रुपये लागत असं मला कळलं तू उत्तर देतो ना आणि तुझी समजूत पण काढतो कुठे चुकलं तर मागायला घेतो मी पण असं म्हणत नाही मागा ताकद मी सगळ्यांना सांगतो जो माणूस काम करतो तो चुकतो ना काम करत तो करत नाही तर तसं चुकेल आणि आमची तयारी ना काही काम करताना एवढ्या मोठ्या राज्याचा कारभार सांभाळताना काही चुकलं तर आम्ही मान्य करू लगेच चूक दुरुस्त करू दुरुस्त करण्याची आमची तयारी आहे आम्ही सगळं आमच्या सगळ्याच काय आहे असा माझा दावा किंवा आमच्या सरकारच नाही त्याच्यामुळे ह्याची नोंद अण्णा सर अण्णाभोस साळकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण जरूर घ्यावी आणि त्याच्यामध्ये किती काही केलं तर मागच्या निवडणुकीत काय झालं त्याच्या खोलामध्ये मी फार जात नाही ते आपल्याला आप सगळ्यांना माहिती आहे परंतु इथून पुढच्या काळामध्ये देखील काम करत असताना फक्त खरं काय ते समजून घेण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे तसं बघितलं तर माझा मातन समाज अतिशय प्रामाणिक समाज आहे कष्टाळू आहे आहे त्यांच्यात क्षमता आहे त्यांच्यात प्रावीण्य आहे या समाजाला केवळ संधी उपलब्ध करून द्यायची गरज आहे आणि संधी मिळाली तर तिचं सोनं करण्याची कसं म्हणजे ताकद ही माझ्या मातन समाजामध्ये आहे त्यामध्ये माझ्या पूर्ण प्रशंका नाही परंतु हेच सगळं करत असताना त्यामध्ये आपल्याकडनं देखील होता किंचित कामाने आपण पण उत्साहाच्या पोटी आता कार्यक्रम सुरू झाला मुख्यमंत्री आधी उपमुख्यमंत्री बसले सगळे बसले व्यवस्थितपणे हार तुरे झालाय तरी इथं कोणतरी ते मला हार घालायचं आहे कुणीतरी येते मला तुझ्या द्यायचंय कुणीतरी येते मला छान घालायची अरे घालायची सगळ्याला घालायची परंतु काहीतरी शिस्त पाळ ना किती जण भाषा उठ्या काढ एकनाथराव शाळेत शिकताना कधी शिक्षक भाषा बरं ते आता तुमच्या सगळ्यांच्या सर्वसामान्यांच सरकार आहे मग म्हणतील तेव्हा उठलं पाहिजे म्हणते कुठ तरी कंट्रोल तुम्ही पण जरा व्यवस्थितपणे आपल्या माणसाचा ठेवायचा माझ्या बाईची आठवण आली मी आजोबाजींना बाई म्हणायचो तर बाईंना मी म्हणायचो तुम्ही तुमच्या मुलाला बापूस आहे त्याच्यामध्ये आपाच आहे असं का म्हणता तुम्ही का नाव घेत नाही बापूल इकडे इकडे अरे म्हणले आजी आपणच आपल्या पोराला बापूस साहेब म्हणले तर बाकीचे म्हणतो याच्या आईच्या बापू साहेब म्हणते आपण पण बापूसाहेब साहेब काहीतरी डोक्यात घ्या काय कळलं म्हणलंय की आम्ही अनेक वर्ष त्या सगळ्या गोष्टीमध्ये काम करत होतो मित्रांनो त्याचा उल्लेख शंभरज देसाईनी आपल्या भाषणामध्ये केला मी आपल्याला एवढंच सांगतो की एकंदरीतच सामाजिक न्यायासाठी भविव निधीची तरतूद करण्याची मानसिकता काही काही जण वेगळ्या प्रकारच्या बातम्या पसरून समाजातल्या ज्या ज्या घटकाला जो जो निधी दिला गेला पाहिजे मग तो माझा मागासवर्गीय असेल तो माझा आदिवासी समाजाचा असेल तो अल्पसंख्याक समाजाचा असेल ओबीसी असेल ओपन असेल या सगळ्यांना त्या त्या, त्या पद्धतीनं निधी देण्याचं काम आम्ही करतोय आणि साधारण प्रत्येक समाजासाठी स्वतंत्र वेगळी संस्था असावी अशा प्रकारची भावना मोठ्या प्रमाणात वाढीला लागलेली आहे आणि यासाठीच राज्य सरकारने याचा उल्लेख मग तुम्हाला प्रेझेंटेशन मध्ये केला बार्टी त्याच्यानंतर आम्ही सारथी त्याच्यानंतर अमृत महाटुती तार्टी आणि आता आरटी अशा प्रकारच्या विविध संस्था केलेल्या आहेत त्या संस्था प्रत्यक्षात त्याचं कामही करून समाजाला त्याचा खऱ्या अर्थाने फायदा झाला पाहिजे त्याबद्दल पण बारकाईनं आम्ही पण लक्ष ठेवू तुम्ही पण त्याच्यामध्ये लक्ष ठेवा कुठं चुकत असेल तर अजून हे इथं कमी पडत आहे इथं अजून जरा गती दिली पाहिजे अशा प्रकारे आपण त्या ठिकाणी करू आणि सर्व समाजाला विकासाची महाभारत काय झालं त्याच महाभारत आणतो महाभारत त्याच्यामध्ये खोट नाही पंच्याहत्तर हा कुठल्या वेगवेगळ्या योजना आपण लाडकी बहीण असेल वीज बाकी असेल त्याच्यामध्ये आपल्या वेगवेगळ्या समाजातल्या मुलींना गरज मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याची योजना असेल तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याची योजना असते त्याच्या संदर्भामध्ये दहा लाख विद्यार्थी विद्यार्थी त्याच्यामध्ये स्टायपण देण्याचा संदर्भाचा निर्णय असेल अशी खूप चांगले चांगले निर्णय आपण त्या ठिकाणी घेतलेले सांगतात चुनावी आहे चुनावी झोंला वगैरे काय नाही आम्ही शब्दाचे पक्य तुम्हालाही पाहिजे मी पण तीस पस्तीस वर्ष राजकारण करतोय एक शब्द दिला की आम्ही मागे हटत नाही हे ठिकाणी सुरू केलेलं ते आमच्या बहिणींच्या करता आमच्या भावांच्या करता आमच्या मुला मुलींच्या करता आमच्या मातांच्या करता आमच्या आई करता त्या सगळ्यांच्या योजना आम्ही चालवणारच आहोत त्या चालू राहतील सुनावित वगैरे काही नाही तरतूद आहे आणि तुम्हाला फक्त एकच तुम्ही लोकांना सांगा हे चालू राहायला पाहिजे ना हे कुणी आणलं महायुती राहिलं चालू राहायचं म्हटलं तर कोण पाहिजे महायुती पाहिजे आली की पुढं पाच वर्ष चालू काय पण पाच त्याच्यामुळे कसं आणायचं का आणायचं ते बघा तर त्याच्या संदर्भामध्ये एवढंच सांगतो की एक चांगल्या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाला आज आपल्या सगळ्यांना भेटता आलं खूप काही योजना मला सांगता येतील पण बाकीच्या पण माध्यमात बोलणार आहेत परवाच आम्ही एक महत्वाचा निर्णय घेतलाय विविध विभागाच्या वस्तीगृहामध्ये आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांना दरडोई परिपोषण अनुदान आम्ही मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी बरी वाढ केलेली आहे आणि त्याच्यामध्ये अनुदानित विद्यार्थ्यांच्या आहारावर आता प्रति विद्यार्थी पूर्वी पंधराशे रुपये होते आता बावीसशे रुपये महिना आता आणि याचा लाभ माझ्या समाजातल्या वंचित उपेक्षित मागासवर्गीय समाजातल्या पाच लाख विद्यार्थी विद्यार्थिनी होणार आहेत आणि डॉक्टर भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेतनं पण दोन हजार बावीस पासून नऊशे एकसष्ट कोटी रुपयाच्या विविध विकास कामांना पण मंजुरी दिलेली आहे अशा खूप काही चांगल्या चांगल्या गोष्टी आपण करतोय आपल्याला अशाच पद्धतीनं पुढे जायचंय आपल्या कर्तृत्वानं समाजाला एक दिशा देणाऱ्या साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे यांचं कार्य आपल्या समाजाच्या साठी सगळ्या समाजाच्या साठी दिशादर्शक प्रेरणादायी त्यांच्या कार्याचा पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं स्मरण करतो आर संस्थेच्या माध्यमातून आपल्या समाजाचा वेगाने सर्वांगीण विकास झाला पाहिजे आणि तो व्हावा तो घडेल असा देखील विश्वास मी या निमित्तानं करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र